मेरी मांग है कि राजकुमार जाट हत्याकांड, जिसको लेके जाट समाज में भारी रोष है, इस मामले की सीबीआई जांच करा के वहां के पूर्व विधायक Jayraj Jadeja और उसके परिवार के खिलाफ कड़ी कार्रवाई की जाए, उनके सलाखों के पीछे डाला जाए।
बीडच्या Santosh Deshmukh प्रकरणाने महाराष्ट्राला हादरवलं. अगदी तसंच काहीसं प्रकरण झालंय गुजरातमध्ये. हत्या झालेल्या मुलाच्या वडिलाने या हत्येत भाजप आमदाराच्या मुलाचा हात असल्याचा दावा केलाय. प्रकरण काय आहे सविस्तर समजून घेऊया. 2 मार्चला संध्याकाळी राजकुमार आणि त्याचे बाबा रतनलाल दुकानावरून घरी येत होते. रस्त्यात राजकुमारने गाडी थांबवली. गोंडलचे आमदार गीताबा जयराज सिंग जडेजा यांच्या घरासमोर बंगल्याच्या बाहेर उभ्या असलेल्या काही लोकांनी राजकुमारला हाक मारली. राजकुमार त्यांच्याकडे गेला. थोडा वेळ बोलल्यानंतर ते त्याला घरात घेऊन गेले. वडीलही मागे मागे गेले. राजला घरात अनेक लोकांनी घेरलं होतं. गोंडलच्या आमदाराचा मुलगा ज्योतिरादित्य सिंग जडेजाही तिथे होता. त्याच्या सांगण्यावरून काही लोकांनी राजला मारहाण करायला सुरुवात केली आणि मलाही दोनदा चापट मारली असा आरोप वडिलांनी केला. रात्री दोघे घरी आले, मात्र सकाळी राज घरात नव्हता. त्याचा फोन घरातच पडलेला होता. पूर्ण दिवस शोधलं पण राज नाही सापडला. 5 मार्चला ते पोलीस स्टेशनला गेले. खूप प्रयत्नानंतर पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली, पण आमदाराच्या घरी घडलेल्या घटनेचा उल्लेख चुकीच्या संदर्भात करण्यात आला असा आरोप वडील यांनी केलेला आहे.
अरे मेरे बेटे को ढूंढ रहे थे 4 दिन से, 6 दिन पहले से पुलिस को सूचना दे दी है, न पुलिस ने कोई कार्रवाई की है और मेरे बेटे को घर से ले गए वहाँ पे और जबरदस्ती डेड बॉडी दे रहे हैं। हमको बोली डेड बॉडी लेनी नहीं है। मैं तो इधर उसकी जांच करवाने लगा हूँ। मेरे बेटे के साथ इतना मार मारा है, बेटे के साथ मेरे बेटे को मार दिया है मेरे बेटे को।
मग 8 मार्चला राजकोटचे SP Himkar Singh यांचा फोन आला होता. त्यांच्या टीमने राजकोटमध्ये राजकुमारला ट्रॅक केलं असा दावा केला, पण राजकुमार आला नाही. अखेर 9 मार्चला वडील कोर्टात जाण्यासाठी निघाले. तेवढ्यात राजच्या बहिणीकडे रुग्णालयातून एक फोन आला. रुग्णालयात राजची डेड बॉडी कुटुंबाकडे सोपवण्यात आली आणि यासोबत काही तथ्य समोर आली. रजिस्टरनुसार राजचा मृतदेह शवघरात दाखल करण्याची तारीख 4 मार्च रोजी सकाळी 6:30 वाजता होती. त्याच दिवशी सकाळी 7:20 वैद्यकीय अधिकारी डॉक्टर धवल गोसाई यांनी मृतदेहाचं शवविच्छेदन सुरू केलं. रात्री 8:35 शवविच्छेदन पूर्ण झालं. या अहवालात राजच्या शरीरावर 17 जखमांचा उल्लेख आहे. पण पोलिसांनी कुटुंबाला सांगितलं की हा एक रस्ता अपघात होता. बसने राजला धडक दिली आणि त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. पण जेव्हा कुटुंबाने राजचा मृतदेह पाहिला तेव्हा त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट नाकारला. कुटुंबाने सांगितलं की राजची हत्या झाली आहे. कुटुंबाने दबाव वाढवला. त्यानंतर 3 डॉक्टरांच्या पॅनलने नवीन पोस्टमॉर्टम केलं. एक नवीन अहवाल आला ज्यामध्ये जखमांची संख्या 17 वरून 42 वर गेली. हत्येचा विषय होता, त्यामुळे कुटुंबाने गोंडलच्या आमदार गीताबा जडेजा यांचा मुलगा गणेश याला दोषी ठरवलं. कुटुंब म्हणालं, गणेश जडेजाच्या लोकांनी त्याच्या मुलाला घरातून उचलून नेलं. कटाचा भाग म्हणून CCTV मध्ये तो रस्त्यावर फिरताना दाखवण्यात आला.
यानंतर त्याला मारहाण करून रस्त्यावर फेकून देण्यात आलं. आता प्रश्न असा उपस्थित होतो, एकाच मृतदेहाचे 2 पोस्टमॉर्टम का करण्यात आले? दोन्हीमध्ये वेगवेगळी माहिती असणं कसं शक्य आहे? जर राजकुमारचा मृत्यू 4 मार्च रोजी झाला असेल तर त्याच्या वडिलांनी 8 मार्च रोजी राजकोटच्या पोलीस अधीक्षकांनी आपल्या मुलाचं ठिकाण सापडल्याचं सांगितलं होतं असा दावा का केला? या प्रकरणात गोंडलच्या आमदाराच्या मुलाचं नाव पुढे आलं, मग पोलिसांनी त्याचं नाव FIR मध्ये का लिहिलं नाही? राजचे वडील खुनाचा आरोप करत राहिले, पण पोलिसांनी अपघाताचा गुन्हा का नोंदवला? कोण काय लपवण्याचा प्रयत्न करतोय हा प्रश्न अजूनही प्रलंबितच आहे. बीडच्या संतोष देशमुख प्रकरणाप्रमाणेच याही प्रकरणात मोठे खुलासे पुढच्या काळात बघायला मिळतील. पण खरंच भाजप आमदार दोषी असतील तर त्याच्यावर कारवाई होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.